गेल्या दीड महिन्यापूर्वी जे परभणी इथे निंदनीय घटना झाली होती, पण सरकारकडे काही जे मागण्या होत्या त्या मान्य न झाल्यामुळे सर्व बांधवांना म्हणजे तिथे उपोषण, रोजचं ठिय्या आंदोलन करून पण मागण्या न झाल्यामुळे मुंबईच्या दिशेने एक लॉंग मार्च काढावं लागलं होतं. गेल्या पंधरा दिवसापासून हे लॉंग मार्च चालू आहे. आज वैजापूर शहरात आला. वैजापूर शहरातर्फे सर्व वैजापूर शहरातर्फे वैजापूर शहराच्या मागण्या करता इथे या नात्याने सगळ्यांचा मी स्वागत करतो. पण जे काही मागणी आहे, तीसगावला हातीम भाऊची, भीमराव हातीमबरेची यांची आमची भेट पण झाली होती. माझ्याकडे काही यंत्रणेमार्फत निरोप आला होता का भीमराव हातीमबरे आम्ही कॉलेजचे मित्र आहे का, बोलणी करून बघा. पण ती बोलणी अजून पर्यंत जे मागण्या होत्या बाकी सगळ्या मागण्या मान्य करायला सरकार तयार आहे, पण जे मुख्य मागणी आहे का जे कर्मचारी, पोलीस कर्मचारी सस्पेंड करण्याची, त्याच्यावर अजून सरकार म्हणजे तीन कर्मचारी सस्पेंड करायची बनली. तरी काल पण सरकारचे जे प्रतिनिधी आले होते, काल वैजापूरला त्यांची भेट झाली. आज पण आम्ही पूर्ण प्रयत्न करू, कारण की जो अत्याचार झालेला आहे ते सर्वांना माहिती आहे. फक्त एक समाजावर नाही, पूर्ण आपल्या सगळ्या समाजाच्या लोकांवर एक अत्याचारच झालेला आहे. त्यामुळे तुमच्या मागण्या हे रास्त आहे, पण त्या मागण्या कसं मंजूर करून घ्याय घ्यायच्या आहे ते शासनाकडे आमचं पूर्ण पाठपुरावा चालू आहे. मला शंभर टक्के अपेक्षा आहे का लवकरात लवकर एक दोन दिवसातच याच्यावर काही ना काही मार्ग निघेल. आपण जे एवढे कष्ट करतात, जे महिला काल मला कळालं का एक महिलाला चक्कर येऊन म्हणजे ऍडमिट करावं लागलं, हे खरंच दुःखदायक घटना आहे. पण आज त्या शासनासमोर आपण कसं लढायचं त्याच्याकरता सगळे लढू लागले. सगळे समाज बांधव आहे, इतर समाजाचे पण सगळे लोकांना लोकांचा याला पाठिंबा आहे. शंभर टक्के या लॉंग मार्चला यश येणार आहे, मी अशी ग्वाही देतो. व दोन तीन दिवसातच याच्यात कसा मार्ग काढेल याच्याकरता पण मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. आज आपण वैजापूर शहरात आले त्याबद्दल पण मी आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या वैजापूर शहराच्या वतीने आपले आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर मी आमचे बी एस पीचे प्रभारी जिल्हा अध्यक्ष बागडे दादा यांना विनंती करतो की दोन शब्द मनोगत.
या ठिकाणी आज परभणीहून जो लॉंग मार्च निघाला होता तो आज आपल्या वैजापूर शहरात आलेला आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या हे सरकार मान्य करत नाही, म्हणून हा मोर्चाचं नियोजन वाकोडे साहेबांना करावं लागलं. पाच सहा दिवसापूर्वी त्यांचा फोन आला का बा आम्ही वैजापूर मार्गे चाललो. मग आम्ही वैजापूरमधील सर्व कार्यकर्त्यांनी, बाळासाहेब त्रिभुवन असेल, राजेंद्र बाबुल असेल, प्रशांत अण्णा असेल, राजवीर त्रिभुवन, या सर्व गोष्टी धरल्या आणि हे सगळं नियोजन केलं. परंतु या सरकारला आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर तुम्ही लवकरात लवकर या मागण्या मान्य केला नाही तर हा संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल आणि त्याचे सर्व परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. बाळासाहेब त्रिभुवन.
यानंतर मी यशवंतजी पडवळ साहेबांना विनंती करेल का त्यांनी लॉंग मार्च या सभा समर्थात दोन शब्द व्यक्त करावे. यशवंतरावजी पडवळ साहेब यांना विनंती आहे आंबेडकर नगर यांच्या वतीने.
या ठिकाणी आजकाल झालेल्या संविधान क्रांती कोर्ट लोकसेवा संघाला उपस्थित सर्व आमचे आदरणीय डॉक्टर साहेब आंबेडकर यांनी आज न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी परभणी ते या ठिकाणी मुंबई या ठिकाणी गेले. या ठिकाणी वैजापूर तालुक्यामध्ये काल सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ताबडतोब
हॅलो. बहुजन क्रांतीचे प्रणेते क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक बहुजनांचे राजे छत्रपती राजेश्री शाहूजी महाराज, क्रांतीचे प्राणदाते भारताचे भाग्यविधाते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, पेरियार स्वामी नायकर, शूरवीर महाराणा प्रताप, संत कबीर, संत रोहिदास, संत गाडगे महाराज, अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, क्रांती सावित्री माता रमाई, माता भीमाई या महापुरुषांना अनुसरून मित्रांनो, परभणी ते मुंबई चाललेल्या लॉंग मार्चाला एवढंच म्हणणं आहे की या सरकारने, जातीयवादी सरकारने आमच्या मागण्या पूर्ण करून त्वरित पूर्ण कराव्या, नसता महाराष्ट्रामध्ये काय होईल याची जाणीव राहणार नाही त्यांना. एवढं बोलून संपवतो. जय भीम, जय भारत.
लॉंग मार्च या जे पायी निघालेले आहे हे अत्यंत या सरकारने दुर्दैवी वेळ ही आपल्या समाजावर आणली आहे. पण लवकरात लवकर न्याय घेण्यासाठी आपण जे मुंबईला चालले त्या तुमच्या समर्थात आमच्या आंबेडकर नगर हे संपूर्ण तुमच्या पाठीशी असेल आणि सदैव राहील. कुठल्याही प्रकारची काही अडचण झाल्यास आपण तत्काळ डॉक्टरकडे जाता लगेच फोन करून साहेबराव पडवळ समावेश आहे. हो, यशवंतजी पडवळ हे सर्व सहकारी हे तुमच्या सोबत.